Audio Jungle. Audio Jungle.
एनएमएमएस परीक्षेत आदर्श विद्यालयाचे यश, 9 विद्यार्थ्यांना मिळणार 48,000 रुपये. दरवर्षी भारत सरकारच्या वतीने राष्ट्रीय आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक शिष्यवृत्तीसाठी एनएमएमएस परीक्षेत इयत्ता आठवीचे विद्यार्थी परीक्षेस बसतात. महाराष्ट्र राज्याकरिता जवळजवळ 11,500 विद्यार्थ्यांना ही शिष्यवृत्ती मिळते. ज्या पालकांचे उत्पन्न 1.5 लाखापेक्षा कमी आहे, अशा पालकांच्या पाल्यांना या परीक्षेस बसता येते. यावर्षी कोथळी तालुका शाळेतील आदर्श विद्यालयातील 30 विद्यार्थी या परीक्षेस बसले होते. सर्व विद्यार्थी उत्तीर्ण होत 100% निकाल लागला, तर 9 विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती प्राप्त झाली. या विद्यार्थ्यांना 12वीपर्यंत प्रत्येकी 48,000 रुपये शिष्यवृत्ती मिळणार आहे. आजपर्यंत एकूण 82 विद्यार्थ्यांना या शिष्यवृत्तीचा लाभ मिळाला आहे. शिष्यवृत्ती प्राप्त विद्यार्थ्यांची नावे पुढीलप्रमाणे: मगदुम प्रज्वल बाळासो 120 गुण, कुमारी विभूते प्रियदर्शिनी पोपट 118 गुण, कुमारी नंदीवाले अर्चना परसू 113 गुण, कुमारी पाटील वेदिका सुदर्शन 112 गुण, कुमारी प्रज्ञा सिद्धू पुजारी 110 गुण, कुमारी काळे प्रतीक्षा सचिन 110 गुण, कुमारी वायदंडे श्रावणी तातोबा 108 गुण, कुमारी सरवरी मसाप्पा नंदीवाले 100 गुण, पाटील राहुल विठ्ठल राहणार उमळवाड या विद्यार्थ्याला सारथी शिष्यवृत्ती मिळाली. या विद्यार्थ्यांना विभाग प्रमुख व्ही. बी. मगदूम, व्ही. टी. मदवांना, डी. एस. पाटील, सौ व्ही. ए. पाटील, ए. आर. शिरोटे, सौ एम. आर. दानोळे यांनी मार्गदर्शन केले. मुख्याध्यापक ए. बी. पुदाले यांचे प्रोत्साहन तर सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभले. यशस्वी विद्यार्थ्यांचे संस्थेचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व संचालकाच्या वतीने व शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीने अभिनंदन करण्यात आले.
Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.